भंडारा जिल्ह्याच्या भंडारा शहरालगतच्या केसलवाडा येथे भरदिवसा चोरी केल्याची घटना घडली आहे. घराचे स्लॅब तोडणाऱ्या ठेकेदाराच्या घरातच भरदिवसा झाली चोरी. अज्ञात चोरट्यांनी सुना मोका पाहून घरफोडी करत सोन्या चांदीच्या दागदागिन्यांसह रोख रक्कम चोरून नेल्याची घटना घडली असून यात जवळपास सोन्याच्या दागिन्यासह पाच लाख रुपये नगदी चोरी केली असून ही घटना सी सी टी व्ही कॅमेऱ्यात कैद झाली आहे. फिर्यादी मीना मोरणीकर यांच्या तक्रारीवरून अज्ञात चोरट्यांविरुद्ध भंडारा पोलिसात गुन्ह्याची नोंद केली आहे. वेगवेगळ्या पोलीस स्टेशन अंतर्गत चोरीचे गुन्हे दाखल असलेल्या अज्ञात चोरट्याला पकडण्यात अखेर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाला यश आले. मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे तथा सी सी टी व्ही फुटेजच्या माध्यमातून स्थानिक गुन्हे शाखा भंडाराच्या पथकाने सापळा रचत नागपूर येथून आरोपीला अटक करीत त्यांच्याकडून दहा हजार रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करून आरोपी आकाश उर्फ गोलू दिलीप रेवडिया, राहणार नागपूर याला अटक करण्यात आले आहे.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त महाराष्ट्र लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.